नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आज आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहे की जानेवारीच्या एंडमध्ये या फिर फेब्रुवारीमध्ये कोणते कोणते पीक लावू शकतात, त्यासाठी जमीन कशी पाहिजे, त्याला पाण्याची व्यवस्था कशी करावी, तर त्याबद्दल आज आपण माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये 8 ते 10 पिकाचं उत्पादन करून घेऊ शकतो. तर त्याबद्दल एक एक करून माहिती घेऊया, या बघूया. तर पहिलं पीक आहे टरबूज. टरबूजची शेती आपण जानेवारी एंड या फिर फेब्रुवारीच्या महिन्यात लावली तर उन्हाळ्याच्या टायमाला करेक्ट येते. त्या टायमी सगळे मार्केटमध्ये टरबूज चालतं, करेक्ट भाव भेटतं, मार्केट आपल्याला पैसे करेक्ट भेटतील. तर त्याची शेती कसं करावी, किती अंतरावर लावावं येईल, कोणची जमीन पाहिजे, पाणी केवढं पाहिजे, तर ह्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पुरा भेटेल.
आता आपलं दुसरं पीक जे आहे खरबुजा. खरबुजा हे गोड व स्वादिष्ट व पाणी पाणी भरून फळ आहे. ह्याला जे आहे मार्केटमध्ये आता मे, जून, एप्रिलच्या ह्या महिन्यात भरपूर डिमांड असते. हे तुम्ही मार्केटमध्ये 20 ते 25 रुपये तुम्हाला भाव मिळेल कसल्याही साध्या मार्केटमध्ये गेलो तर. अगर तर तुम्हाला लावायचे असले तर हे तापमान बघून घ्यायचं आपलं 18च्या वरी, 32च्या खाली या फिर 35च्या खाली. ह्याच्या पुढे आता एका एकरला 10 ते 9 ट्रॅक्टर खात व समतट्ट एक लेवल जागा, त्याला 2 ते 2.5 फीटाच्या एका बोजं सोडून घेऊन त्याला येलीनं लावून घ्यायचं बिया. आपलं तिसरं पीक ककडी. आता हे जे आहे आपलं काळ्या रानाला, वाळू रानाला सर्वात जास्ती सोबतेचं पीक. ह्याला पाणी कमी लागतो, पाणी पाणी भरून येतो ह्या पिकाला. कसं ककडी आता जास्तीत जास्त डिमांड कधी उन्हाळ्यात सलाडला जाते, तरकारीला जाते, हॉटेलला जाते. त्याच्यानंतर कसं 3 ते 4 किलो बी लागेल एका एकरीला, पण भारी डिमांड आणि उत्पन्न जादा येईल. जितकी गरमी राहील तेवढं भारी उत्पन्न येईल आपल्याला. 3 ते 4 दिवसाला आपण पाणी दिलं तरी चालेल, या फिर काळं रान वाळू रानाला जसं तुमची रानं जसं सोबतील तसं पाणी द्यायचं त्याला. हे आहे दुधी. तर हे आपलं चौथं पीक ह्या सीझनचं. आपण ह्याला काल्या का मध्यमवर्गीय काळ्या या फिर पाणी निचरित रानाला आपण उपयोग घेऊ शकतो. हेक्टरला 20 ते 25 टन शेणखत घालून घ्यायचं. त्याच्यानंतर 2.5 ते 3 किलो हेक्टरला बी लागतो आपलं. ह्याचं उद्योग उत्पादन जे आहे चांगलं ते चांगलं 30 ते 40 टन हेक्टरी घेऊ शकतो आपण. अगर चांगलं तुम्ही अरेंजमेंट केलो, वेल बांधलो, हाईटला हे केलो, तर वैरिंग हेतीन करून 30 ते 40 टन तुमचं उत्पादन होऊ शकतं. चांगलं डिमांड भेटतो मार्केटमध्ये आणि सोपं, तोडायलाही सोपं, करायलाही सोपं.
तर आपलं पाचवं पीक आहे वांगं आहे. ह्या पिकाला 13 ते 21 डिग्री सेल्सिअस लोक तापमान पाहिजे. महाराष्ट्र असल्या राज्यात हे पीक कधी पण काढू शकता. ह्या पिकाला उन्हाळ्यात खूप चांगली मागणी राहते, कारण हे खायला चांगलं म्हणतात. तर सहावं पीक आहे पालक. पालक हे अतिशय लोकप्रिय भाजी आहे. हे वर्षभर उगवली जाणारी भाजी आहे. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक असल्या राज्यामध्ये ही उन्हाळ्याचे 2-3 महिने सोडून कधी पण उगवली जाऊ शकते. तर ह्या भाजीला कधी पण मागणी असते, मार्केट चांगला भेटतं. तर आपलं सातवं पीक आहे शिमला मिर्च. हा शिमला मिरचा रोप 30 ते 35 दिवसाचा झाल्यावर लावणला चांगला राहतो. हा रोप 15 ते 20 सेंटीमीटरचा लांबी या फिर 4 ते 5 पानाचा राहिला तर हा टोपणीला बराबर आल्याने शक्यता असते. तर ह्या पिकाचं टोपण करताना त्याला कार्बोडायझिम ह्याच्यामध्ये डुबवून पीक रोपण करायचं. शिमला मिरचा रोप जे असतो त्या आपण बनवून घेतलेल्या बोधावर जे वरचा भाग असतो त्या जागी टोपण करा.
तर आपलं आठवी तरकारी भेंडी. भेंडी जी आहे कमी पाण्यात जास्ती उत्पादन शेतकरीला करून देऊ शकते. कसं आता दुसऱ्या उन्हाळ्यात जसं जसं येतो तसं जसं गरमी वाढत जाते तसं तसं उष्णता कमी होत जाते. उष्णता भेंडीला कसं मालही जास्त लागतो, भाजीला डिमांडही असतो आणि दुसरे इतर तरकारी टमाटे असो, मेथी असो, ते डिमांड ते उगू ना शकल्यामुळं त्याच्यामुळं भेंडीला जास्त डिमांड असतो, मार्केटला चांगला भाव भेटतो. ह्याला उगवायला जास्तीत जास्त आणि कमी पाणी, तुम्ही शेतकरी जास्तीत जास्त ह्याचं उत्पादन घेऊ शकतं. आपला नववा पीक मटकी. मटकी हे उष्ण हवामानातील पीक आहे. ह्याचं आपण उत्पादन कमी 18 ते 30 ह्या तापमानात आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो. ह्याला पाण्याची कमी लागवड असते. मटकी जी आहे 18 ते 30 ह्या तापमानात अतिउत्तम उत्पादन काढून देऊ शकते. कमी पाण्यातही तुम्ही उत्पादन घेऊ शकता. ह्या पिकाला माफक प्रमाणात पाणी द्या. कमी पाणी असलं तरीही हे पीक तुम्हाला तब्बल मात्रात उत्पादन देऊ शकतो. रोपणीच्या टायमी तुम्ही जे आहे 1 ते 1.5 फीटाची गॅप ठेवा, ज्याच्यानं ह्याचं झाड जे आहे तब्बल चांगल्या हाईटला जाईल. मग हाईटला गेले की जितक्या हाईट जाईल तेवढे जास्त फळं हे पीक लागेल आपल्याला. तसं तशानं आपलं उत्पादनही जास्त होईल.
तर आपलं शेवटचं पीक आहे कारलं. हा कारल्याचं पीक एकरी 800 ग्राम ते 1 किलो बी लागतो. सुरुवातीला नको असणारे तणे, न उगणारे तणे त्यांना काढून टाकावे. लागवडीसाठी जमीन तयार करताना 15 टन शेणचं खत या फिर 500 किलो एरंडीची पेंड प्रति एकर द्यावी. तर हे 10 पीक होते जे आपण जानेवारीच्या एंडमध्ये या फिर फेब्रुवारीच्या महिन्यात लावून चांगलं उत्पादन करून पैसे कमावू शकता. तर तुम्हाला अगर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा.
अगर तुम्हाला काहीतरी डाऊट असेल तर कमेंट करा, आम्ही त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
अगर तुमच्याही ह्याच्यात कोणचे असले तरीही आम्हाला कमेंट करून कळवा.
तर
धन्यवाद.
धन्यवाद.